नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर ताईनो, उद्या आहे संकष्ट चतुर्थी. श्रावण महिन्यातली संकष्ट चतुर्थी 22 ऑगस्ट 2024 या दिवशी संकष्ट चतुर्थी आहे. तर ती संकष्ट चतुर्थी कशी साजरी करावी हे आज आपण बघणार आहोत. गणपती बाप्पाचे लवकरच आगमन होणार आहे. तर त्याच्या अगोदर आपल्या श्रावण महिन्यात संकष्ट चतुर्थी येते. त्या संकष्ट चतुर्थीला काय उपाय करायचे, काय बाप्पाची पूजा असते, तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्ट चतुर्थी असे आपण म्हणतो. यंदा ही तिथी 22 ऑगस्ट 2024 या दिवशी असणार आहे. श्रावणातील पहिली संकष्ट चतुर्थी असल्याने या दिवशी शुभ संयोग सुद्धा आलेला आहे. यंदा श्रावणातील संकष्ट चतुर्थी गुरुवारी येत आहे. श्री गणेशाची विधिपूर्वक पूजा करा. काही उपाय केल्याने आपल्याला इच्छित लाभ होऊ शकतो. तसेच बाप्पाची कायम आपल्यावरती कृपा नेहमी राहते. गणेश व्रतामध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत अधिक खास आहे आणि महत्त्वाचे मानले गेलेले आहे. संकष्ट चतुर्थी कोणीही हे व्रत करू शकतो. लहान मुलगा, सॉरी लहान नाही, मोठे, लग्नासाठी, कुमारिका, सुहासिनी स्त्रिया, म्हणजे असं काही नाही की कोणी नाही करू शकत, सगळे करू शकतात गणपती बाप्पाचे हे व्रत. तर गणपती बाप्पा हे आपले सगळ्यांचे लाडके दैवत आहे. बाप्पा आपल्या सगळ्यांचा लाडका आहे, म्हणून गणपती बाप्पांच्या व्रताला कुठलंही काहीच नियम नाही आहेत. गणपती बाप्पा बुद्धीचे देवता व संकटाचे तारणहार आणि आपल्या लहान मुलांचा लाडका बाप्पा आहे व लहान मुलांचा लाडका बाप्पा म्हणून अनेकांचे श्रद्धास्थान आहे. जाणून घेऊया श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थीला काय उपाय करायचे आहेत व पूजाविधी काय आहे हे आज आपण बघणार आहोत. श्रावणातील संकष्ट चतुर्थी ही 22 ऑगस्ट गुरुवारी साजरी केली जाणार आहे. या संकष्ट चतुर्थीला मुलांना सुख समृद्धी, यश, आर्थिक संकटापासून मुक्ती देईल, तसेच सुख समृद्धी वाढ करेल. संकष्ट चतुर्थीचा मुहूर्त पंचांगानुसार श्रावणातल्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्ट चतुर्थी व्रत केले जाईल. 22 ऑगस्ट दुपारी 1:46 संकष्ट चतुर्थीची तिथी सुरू होईल आणि 22 ऑगस्टला समाप्ती सुद्धा होईल. पूजा करण्याची शुभ वेळ आहे संध्याकाळी 6:40 ते 7:05 आहे. तर चंद्रोदयाची वेळ रात्री 9 वाजून मिनिटापर्यंत असेल. संकष्ट चतुर्थीची पूजा आपण लवकरच म्हणजे 7च्या नंतर सुरुवात करावी. बरेचदा आपल्या आयुष्यात अनेक संकटे येतात, त्यासाठी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची पूजन केल्यास, नामस्मरण केल्यास गणपती बाप्पा आपले अडथळे पूर्ण दूर करतात, सगळे संकटे दूर करतात. या दिवशी गणेशाला प्रिय असणारी लाल फुले अर्पण करा. गणेशाला 108 मंत्राचे 108 वेळा मंत्राचे पठण करा. ओम गंग गणपतये नमः, ओम गंग गणपतये नमः या मंत्राचा जप 108 वेळा पठण करा. यश प्राप्तीसाठी आणि प्रगतीसाठी गणपतीला 11 दुर्वाच्या जुड्या अर्पण करा आणि या 11 अथर्वशीर्षाचे किंवा 21 अथर्वशीर्षाचे तसेच मनोभावे पठण करा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे व तसेच आणि त्या दिवशी व्रत संकल्प करावा. गणपतीच्या मूर्तीला फळे, फुले, अक्षता, दुर्वा हे सर्व अर्पण करावे. गणपतीची आरती म्हणून नैवेद्य अर्पण करावा. गरजू आणि गरिबांना अन्नदान करावे. असे केल्याने आर्थिक संकटापासून आपली मुक्ती होईल व संकटापासून सुटका होईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.